श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
तर बघा, आज आहे किंक्रांत करिदिन. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उपाय करायला पाहिजेत. तर जर मुले किरकिर करत असतील, सतत आजारी पडतील, त्यांना दृष्ट लागत असेल, खूप हट्टीपणा करत असतील, तर आजच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून एक गोष्ट ओवाळून टाकली पाहिजे. तर ती कोणती गोष्ट आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, किंक्रांत म्हणजे संक्रांत करिदिन हा दिवस कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी वर्ज्य मानला जातो. या दिवशी कोणतेही शुभ काम केले जात नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी हळदी कुंकू कार्यक्रम अवश्य करावा असे सांगितले जाते. त्याचबरोबर बघा, आज करी दिवशी लहान मुलांना बोरन्हाणसुद्धा घातले जाते. तर बघा, तुमची मुले सतत किरकिर करत असतील, आजारी पडत असतील, त्यांना सारखी दृष्ट लागत असेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या मुलांसाठी काय उपाय करायचा आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर बघा, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी किंवा रात्री करायचा आहे. तर आपल्या मुलांना समोर बसवून त्यांची आपल्याला दृष्ट काढायची आहे. तर दृष्ट काढण्यासाठी आपल्याला काळे तीळ, मोहरी आणि खडे मीठ घ्यायचे आहे आणि नंतर मुलांना आपल्यासमोर बसवून त्यांच्यावरून तीनदा खडे मीठ, मोहरी आणि काळे तीळ हे तीनदा आपल्या मुलांवरून उतरून घ्यायचे आहेत आणि ते घराच्या बाहेर टाकायचे आहेत. तर बघा, असे केल्याने तुमचे मुले सतत जे किरकिर करतात, आजारी पडतात किंवा त्यांना सारखी सारखी दृष्ट लागते, अशा मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमचे मुले मोठे असतील, त्यांना अभ्यास करू वाटत नाही किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही, कुठे सतत आजारी पडतात, तर बघा अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करावा. तर नक्कीच आज करी दिवशी जर तुम्ही हा प्रत्येक आईने मुलांवरून जर हा उतारा टाकला तर नक्कीच तुमच्या मुलांमध्ये फरक दिसून येईल. जी मुले सतत आजारी पडतात, किरकिर करतात, अशा मुलांसाठी हा उपाय नक्की करून पहा. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.